मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव अखिलेश आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. माझा तेव्हा रेल्वेचा पेपर होता. त्या पेपरसाठी मी खूप मेहनत केली होती आणि त्या परीक्षेचे प्रवेशपत्र हे पोस्टाने माझ्या घरी आलं होतं, म्हणून घरचे आणि मीही उत्साहीच होतो. अगोदर प्रवेशपत्र घरी येणं म्हणजे खूप महत्त्वाचे होते. त्या प्रवेशपत्रावर माझी परीक्षा जिथं होणार आहे तेथील पूर्ण पत्ता त्यावर लिहिलेला होता. त्या दिवशी तो माझा पेपर होता. त्याच्या अगोदरच्या दिवशी मी घरून निघालो. मी अगोदर आमच्या गावच्या काही लांब असलेल्या ST डेपोवर आलो आणि नंतर मग तिथून काही लांब असलेल्या रेल्वे स्टेशनवर गेलो आणि तिथं गेल्यावर काही रेल्वे कर्मचारींना तो माझ्या परीक्षेचा ॲड्रेस त्यांना विचारला. त्यांनी मला त्या ॲड्रेसबद्दल पूर्ण माहिती दिली. आता ते ट्रेन या रेल्वे स्टेशनवर 10 वाजता येणार होती, जे मला माझ्या परीक्षा सेंटरपर्यंत नेणार होती. आता रात्रीचे साधारण 8 वाजले होते. रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची चांगलीच लगबग होती. आता मला या रेल्वे स्टेशनवर 2 तास वेळ घालवायचा होता, म्हणून मी इकडं तिकडं फिरत होतो. कसाबसा 1 तास पार झाल्यानंतर मी त्या रेल्वे स्टेशनच्या त्या बाकांवर जाऊन बसलो. आता माझ्या समोरच्याच बाकांवर एक मुलगा बसलेला होता. त्याच्याही पाठीवर बॅग होती. मला मनातच कदाचित वाटलं याचाही त्या परीक्षेचा पेपर असेल. आता साधारण रात्रीचे 9 वाजले होते. आता काही वेळातच ते माझी ट्रेन येणार होती, त्यात मला जायचं होतं. तसा ट्रेनचा हॉर्न माझ्या कानी आला आणि त्या ट्रेनचा वेळही झाला होता. अशी एक ट्रेन त्या रेल्वे स्टेशनवर येऊन थांबली. मी लगेच बघितले तर ते तेच ट्रेन होती ज्यात मला जायचं होतं, म्हणून मी त्या ट्रेनमध्ये बसलो. माझ्या समोरच्या सीटवर तो मुलगा बसला जो मला स्टेशनवर दिसला होता. आता मला वाटलं होतं जाऊन त्याला विचारावंच की तू कुठं निघालाय, तुझा पण रेल्वेचा पेपर तर नाही ना? म्हणून मी त्याला जाऊन विचारलेच, अरे तू कुठं निघालाय, तुझी रेल्वेच्या परीक्षा तर नाही ना? तू मला रेल्वे स्टेशनवरही दिसला म्हणून मी सहज विचारलं, म्हटलं मला सोबत होईल. तर तो मुलगा म्हणाला, हो मी पण परीक्षालाच चाललो आहे. आता मलाही थोडं बरं वाटलं, कारण आता समोरचा प्रवास करायला मित्र मिळाला होता आणि आता ते परीक्षा सेंटर बघायलाही मदत होणार होती. आता आम्ही दोघंही काही गप्पा गोष्टी करत समोर जाऊ लागलो. आता रात्रीचे साधारण 11 वाजले होते. ट्रेनमधील काही लोक झोपी जात होते.
माझेही आता मंद डोळे लागत होते. तो माझा मित्रही झोपी गेला होता, म्हणून मीही थोडा वेळ झोपलो. आता आमचा प्रवास बराच लांब झाला होता. रात्रीचे 12 वाजले होते आणि आता आम्हाला समोरच्या स्टेशनवर उतरायचे होते. तो माझा मित्र झोपलेला होता, म्हणून मी त्यालाही उठवले. आता काही वेळात ट्रेनही थांबली. आमची ट्रेन थांबताच आम्ही दोघंही ट्रेनखाली उतरलो. आमची ट्रेन जिथं थोडा वेळ थांबल्यानंतर ट्रेन समोरच्या प्रवासाला निघाली. पण आम्हा दोघांना एक गोष्ट विचित्रच वाटली. एवढ्या मोठ्या ट्रेनमधून आम्ही दोघंच कसे उतरलो? तरी आम्ही ते गोष्ट नजरअंदाज करून त्या स्टेशनवर कोणी दिसत आहे का बघू लागलो, कारण आमच्या त्या परीक्षा सेंटरच्या ॲड्रेसची पूर्ण माहिती आम्हाला विचारायची होती. पण त्या स्टेशनवर आम्हाला कोणीच दिसत नव्हतं. आम्ही थोडा वेळ तिथंच त्या स्टेशनच्या त्या पायऱ्यांवर जाऊन बसलो. थोडा वेळ बसल्यानंतर लांबवरच एक TC दिसत होता, म्हणून आम्ही दोघंही त्या TCकडे आमचा परीक्षा सेंटरचा ॲड्रेस विचारण्यासाठी गेलो. तो TC आम्हाला बघताच म्हणाला, कोण आहे तुम्ही आणि इकडे काय करत आहे? तो स्टेशनचा TC आमच्यावर असा अचानक ओरडल्यामुळे आम्ही दोघंही खूप घाबरलो. आता मी त्या रेल्वे TCला आम्ही कशासाठी आलो आहे ते सर्व सांगितलं, तर तो रेल्वे TC म्हणाला, हो ते रेल्वे सेंटर इथंच आहे, पण आता ते सेंटर बंद आहे, ते सकाळीच उघडल्या जाईल. तो TC खूप विचित्र आवाजात बोलत होता. आम्ही आता त्या TCजवळून निघून आलो आणि स्टेशनवर असलेल्या त्या बाकांवर आराम करायला बसलो. आता त्या रेल्वे स्टेशनवर पूर्ण अंधार होता, फक्त काहीच पिवळे लाईट त्या स्टेशनवर चालू होते. आता आम्हाला सकाळी उठून त्या परीक्षा सेंटरवर जायचं होतं, म्हणून आम्ही दोघंही काही वेळ तिथंच त्या बाकांवर झोपलो. थोडा वेळ झोपल्यानंतर मी सहजच त्या बाकांवरून उठून बसलो, तर माझे असे अचानक लक्ष त्या स्टेशनच्या त्या समोरील लोखंडी पोलावर गेले. तर त्या लोखंडी पोलावर तोच TC बसलेला होता आणि तो सरळ माझ्याकडेच बघत होता. आता मी चांगलाच घाबरलो होतो आणि मी मनातच विचार केला, हा एवढी मोठी जागा सोडून तिथं त्या पोलावर जाऊन का बसला असेल आणि तेही एवढ्या रात्री. हा प्रकार मला वेगळाच वाटत होता. मी लगेचच माझ्या त्या मित्राला उठवले आणि समोरच्या त्या पोलावर बोटाच्या इशाऱ्याने त्याला दाखवले, तर तोही थोडा घाबरलाच. पण आता आम्ही त्या TCकडे बघतच होतो, तर तो समोरचा नजारा खूप विचित्र होता. तो TC विचित्र प्रकारे त्या पोलाच्या खाली उतरला आणि जोरजोरात हसायला लागला. आता त्याचा चेहरा पूर्ण बदललेला होता. आता आम्ही दोघंही त्याचा हा अवतार बघून तिथून पळत सुटलो आणि एका छोट्याशा हॉटेलमध्ये येऊन थांबलो.
आम्ही दोघंही आता खूप घाबरलो होतो. आता त्या स्टेशनवरून खूप विचित्र आवाज येऊ लागले. असं वाटत होतं जणू तो टीसीच जोरजोरात ओरडत आहे. आता रात्रीचे 2 वाजले होते. शांत असं वातावरण होतं आणि स्टेशनच्या काहीच लांब विचित्र प्रकारे कुत्रे ओरडत होते. खूप भयानक वातावरण होतं. आम्ही दोघंही आता ते सर्व स्टेशनवरील आवाज ऐकून खूप घाबरत होतो. आम्ही एकामेकांशी काही बोलतही नव्हतो. त्यातच तो आवाज आमच्या काही जवळ येऊ लागला. आता आम्हाला कळाले, त्याला माहिती झालं की आम्ही इथं थांबलोय, म्हणून आम्ही दोघंही त्या हॉटेलच्या बाहेर निघालो. पण त्या हॉटेलच्या थोड्याच अंतरावर तोच TC उभा होता आणि त्याचा तो चेहरा आणि त्याचा तो अवतार खूप भयानक होता. आम्हाला असं वाटत होतं जणू तो आम्हाला जिवंतच मारणार. म्हणून आम्ही आमचा जीव मुठीत घेऊन इकडं तिकडं पळू लागलो. आम्ही दोघंही आता त्या रेल्वे स्टेशनच्या खूप लांब पळत आलो आणि आता इकडं पूर्ण जंगल होतं. रातकिड्यांचा आवाज कानी ऐकू येत होता. आम्ही दोघंही आता आमचा जीव मुठीत घेऊन त्या जंगलातील मोठ्या झाडाखाली बसलो. तो त्या रेल्वे स्टेशनवरील आवाज रात्रभर आमच्या कानी येत होता. साधारण सकाळच्या 3 वाजेपर्यंत तो आवाज आमच्या कानी येत होता. आम्ही दोघंही त्या झाडाखाली कधी झोपी गेलो आम्हाला कळालेही नाही. पण जेव्हा आम्हाला जाग आली तेव्हा सकाळ झालेली होती. म्हणून आम्ही लगेचच उठून आमचं परीक्षा सेंटर शोधले आणि आमचे परीक्षा सेंटर आम्हाला दिसलेही. आमच्या परीक्षा सेंटरजवळ एक हॉटेल होती, म्हणून आम्ही दोघंही तिथं सकाळी फ्रेश वगैरे झालो आणि परीक्षेचा वेळ झाल्यावर परीक्षेला बसलो आणि परीक्षा पूर्ण झाल्यावर आम्ही दोघंही सरळ घरी जाण्यासाठी निघालो. आम्हाला त्याच रेल्वे स्टेशनवरून घरी जायचे होते. आम्ही त्या स्टेशनवर गेल्यावर तेथील वातावरण आम्हाला चांगले वाटले. सर्व लोक त्यांच्या स्टेशनच्या त्यांच्याच कामात मग्न होते. तो रात्रीचा प्रकार जो आमच्यासोबत घडला तो काय होता ते विचारायला आम्ही तेथील रेल्वे ऑफिसला गेलो आणि तो सर्व प्रकार सांगितला. तर ते रेल्वेचे कर्मचारी सर्व हसायला लागले आणि म्हणाले, तसं काही या रेल्वे स्टेशनवर नाही आहे, तुम्ही उगाच अफवा फैलू नका. म्हणून मग आम्ही दोघंही त्या ऑफिसच्या बाहेर आलो. आम्ही आता आमच्या ट्रेनची वाट बघत होतो. त्यातच त्याच रेल्वे ऑफिसमधून एक जुने TC काका बाहेर आले आणि आम्हाला म्हणाले, अरे जे तुम्हाला या स्टेशनवर दिसले ते खरे आहे. तो माझाच मित्र होता, पण त्याच्या काही घरच्या विवादामुळे त्याने त्या लोखंडी पोलाला फाशी घेतली होती. म्हणून तो रात्री अपरात्री काही प्रवाशांना त्रास देतो. पण स्टेशनचे नाव खराब होऊ नये म्हणून सर्व गोष्टी ह्या लपवून ठेवल्या जातात.
हे सर्व ऐकल्यानंतर आम्ही त्या काकांना धन्यवाद म्हणालो आणि तिथून सुखरूप घरी पोहोचलो. मित्रांनो, जर ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि ज्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.